नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा येऊ घातलेला आहे. ह्या दुसऱ्या टप्प्यासाठी जाहिरात देण्याची प्रोसेस आत्ताही चालू आहे. 31 मार्च पर्यंत प्रत्येक आस्थापनांना म्हणजे झेडपी, नगरपालिका, नगर परिषद, महानगरपालिका, कटक मंडळे आणि आस्थापनांना म्हणजे इतर संस्थांना इथे जाहिरात देण्यासाठीची डेट 31 मार्च आहे. ही दोनदा वाढवण्यात आलेली आहे. त्यामागची कारणं पण तशी होती, संच मान्यतेचा गोंधळ आणि बऱ्याचशा संस्थांना किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांना याबाबत अपडेट करण्याच्या प्रोसेसला तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळे हे वाढीव डेट देण्यात आली होती. हे आपल्याला सगळ्यांना मान्य आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासंदर्भात विद्यार्थ्यांसाठीची जी प्रोसेस आहे ती सुद्धा पॅरलली चालू केलेली आहे. सो दोन्ही गोष्टी पॅरलली चालू आहे आणि लवकरच दुसरा टप्पा घोषित होऊन शिक्षक भरती पण केली जाणार आहे. पण आता एक महत्त्वाचा मुद्दा समोर बऱ्याचशा मुलांनी सोशल मीडियाला उपस्थित केलेला आहे की झेडपीच्या जागा येणार का, येणार आहेत तर किती येणार आहे, कधी येणार आहे आणि उशीर होणार असेल तर का उशीर होणार आहे, या संदर्भात बरेचसे सोशल मीडियाला विद्यार्थ्यांचे प्रश्न विचारले जात आहेत. सो थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया की झेडपीच्या जागा येणार आहेत का, येणार असतील तर कधी येणार असेल तर का नाही येणार आहे, उशीर होणार तर का उशीर होणार आहे, थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला गुरु 6.0 ची बॅच आपण लाईव्ह स्वरूपात आत्ता चालू केली. फ्रेश बॅच आहे, आजपासून चालू झाली आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत जॉईन केली नसेल तर तुम्हाला संधी आहे, ही शेवटची संधी आहे, कारण एक्झाम येऊ घातलेली आहे. सो आत्ताच तुमचं ऍडमिशन कन्फर्म करा आणि तुमचं लेक्चर लाईव्ह बॅचेसचं लेक्चर तुम्ही रेकॉर्ड स्वरूपात पण बघू शकता, पण लाईव्ह याच्यासाठी की प्रत्येक गोष्टीची अपडेट ह्या बॅचमध्ये असणार आहे. सो लगेच तुम्ही जॉईन करा, ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करणार आहे. बॅच आजपासून चालू होते. बॅचची फी 2499 प्लस GST. Recorded batch आमच्याकडे पण अवेलेबल आहे, पण रेकॉर्ड बॅचला तुम्हाला सजेस्ट नाही करणार. ह्या बॅचमध्ये पण पाठीमागचे लेक्चर टाकले, हे रेकॉर्ड बॅच तुम्हाला इथे पण अवेलेबल आहेच ना, लाईव्ह पण अवेलेबल आहे आणि रेकॉर्ड पण अवेलेबल आहे आणि लाईव्ह लेक्चर रेकॉर्ड होऊन तुम्हाला ते पण अवेलेबल आहे. सो ही बॅच का जॉईन करा तुम्ही, कारण अपडेटेड प्रत्येक सब्जेक्टचं ती IBPS पॅटर्ननुसार रिसेंटली काही अपडेट असेल तर ते ह्या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. आणि ह्या बॅचवर तुम्हाला सर्व टेस्ट सिरीज फ्री आहे, 500 टेस्ट सिरीज फ्री आहे, 24,000 जवळपास क्वेश्चन सिरीज यामध्ये फ्री असणार आहे. Mentoring, doubt clearing session, extra session, revision session सगळी तुम्हाला अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सगळ्यांना मी आग्रह करेल, तुमच्या ग्रुपमध्ये पण मेसेज टाका. 16 टेस्ट फ्री तुम्हाला प्रत्येक शनिवारी सकाळी 10 वाजता याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी 12 वाजेपर्यंत तुम्हाला टेस्ट सोडवता येणार आहे. कोणत्याही कालावधीत तुम्ही सोडू शकता. नंतर 1 वाजता तुम्हाला ह्या टेस्टचं एक्सप्लेनेशन विथ प्रूफ सगळे आपली फॅकल्टी देणार आहे. सो नक्कीच याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कोणत्या टॉपिकवर, कोणत्या सब्जेक्टवर तुमचा विकनेस आहे, ज्याच्यावरती काम करायची गरज आहे, तुम्हाला या टेस्टमधून समजणार आहे. 16 टेस्ट आणि प्रत्येक टेस्टला रँकनुसार आम्ही बक्षीस पण ठेवली, 1000, 700 आणि 500 रुपयाचं बक्षीस पण ठेवलं आहे. सो नक्की जॉईन करा आणि महाराष्ट्रातली रँक सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, समजून घ्या. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. दुसऱ्या टप्प्याबद्दल बघा, आतापर्यंत जागा किती आल्या तर रिसेंटली अधिवेशनामधलं माननीय आदरणीय भुसे साहेबांचं भाषण तुम्ही ऐकलं असेल तर त्यांनी सांगितलंय, दादा भुसे सरांनी सांगितलं की 10,940 जागांचं आत्ता तिथे जाहिरात येऊन गेलेले आहेत.
सो ह्या जाहिराती आल्या, अजून पण जाहिराती म्हणजे त्यांनी अधिवेशनात सांगितलं त्या डेटपर्यंत, आता अजूनही जाहिराती चालू आहे 31 मार्च पर्यंत. तुम्हाला माहिती असेल या संदर्भात हे पवित्र पोर्टलला हे नोटिफिकेशन आलं होतं 15 तारखेला आणि 31 तारखेपर्यंत जाहिराती देण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली होती आणि त्या संदर्भात अजूनही प्रोसेस चालूच आहे. आता झेडपीच्या जागा येणार का आणि उशीर का? बघा, झेडपीच्या जागांबद्दलचं काय इश्यू आहे, सरकारने या संदर्भातले मागे शासन निर्णय पण निर्गमित केले होते. शासन निर्णय सांगतात की तुम्हाला साधारणतः या झेडपीमध्ये पहिले शिक्षक बदली केली जाते. बदली इन the sense काही शिक्षकांना एका ठिकाणी किती वर्ष झाले, त्यांची सेवा किती झाली, किंवा जिल्हानिहाय बदली करता येते का, किंवा शिक्षकांच्या वेगवेगळे कारणं असू शकतात, म्हणजे आजारपणाचे वेगळी कारणं असेल, फॅमिलीचे कारणं असेल, तर बदलीची प्रक्रिया जी आहे ना ही 6 एप्रिल पर्यंत चालणार आहे. आता 6 एप्रिल पर्यंत जर बदलीची प्रक्रिया चालणार असेल तर साहजिक आहे, उदाहरणार्थ ही एक शाळा आहे, ए नावाची शाळा आहे इथे आणि ही बी नावाची शाळा आहे, बरोबर. ह्या जो शिक्षक जो कोणी असेल त्याची बदली करायची बी नावाच्या शाळेमधून, ए वरनं बी नावाच्या शाळेमधनं. साहजिक आहे इथला सुद्धा एखादा शिक्षक असेल तो सी नावाच्या शाळेमध्ये बदली होऊ शकते किंवा इथे व्हॅकंट असेल. आता लक्षात घ्या, संच मान्यतेचा पण इश्यू आहे. तुम्हाला मी याच्यावरती बरेचसे व्हिडिओ मी घेतले आणि तुम्हाला जी रिअल कंडिशन ती सांगितली होती. बऱ्याचशा ठिकाणी बऱ्याचशा सोशल मीडियावरती याच्याबद्दल डिटेल कोणी सांगितलंच नव्हतं. मी तुम्हाला हे सगळं सांगितलं. बऱ्याचशा संघटनांनी यावरती पुढाकार घेऊन दादाजी भुसे साहेबांना किंवा संबंधित मंत्र्यांना पण भेटीगाठी दिल्या होत्या. त्याचा इम्पॅक्ट असा झाला की काही ठिकाणी बऱ्याचशा संच मान्यतेचे निकष हे कमी करण्यात आले होते. तुम्हाला माहिती आहे, त्याबद्दल मी व्हिडिओ पण घेतलेला आहे. सो संच मान्यता झाल्यानंतर त्या ठिकाणी किती जागा अतिरिक्त होणार आहे, संच मान्यता झाल्या त्या ठिकाणी किती जागा अतिरिक्त होणार आहे, हा एक पहिला मुद्दा. अतिरिक्त झाल्यानंतर त्यांचं समायोजन करणं हा दुसरा मुद्दा. आणि नंतरचा बदलीचा एक इश्यू असतो, बदली करायची असते. बऱ्याचशा ठिकाणी शिक्षकांचं अतिरिक्त होऊन ते समायोजन करणं ठीकच आहे, पण बदली पण असते, दरवर्षी शिक्षकांची बदली पण केली जाते. सो ह्या बदल्या पण होणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर संबंधित शाळा काय करू शकते, आता आमच्याकडे रिक्त जागा किती आम्ही तुम्हाला सांगू शकतो बाबा, रिक्त जागा किती आहे, व्हॅकंट किती आहे, आणि यानुसार ह्या काय करू शकता, इथे पोर्टलवरती जाहिरात देऊ शकतात. आता ही सगळी प्रोसेस व्हायला त्यांनी डेट काय दिली आहे, 6 एप्रिलची डेट दिली आहे. म्हणून बऱ्या अंशी बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा सोशल मीडियाला हा मुद्दा बोलला जातो की 6 एप्रिल नंतर झेडपी जागा इथे येऊ शकतात. पण विद्यार्थ्यांना लक्षात घ्या नीट, असू देत ना, ए एक शाळा आहे, मी तुम्हाला हे परत सांगतो आता. ए ही एक शाळा आहे, हे या शाळेमध्ये 9 शिक्षक आहेत, एक्झाम्पल 9 शिक्षक आहे आणि या 9 पैकी आता यांच्याकडे 7च शिक्षक आहे, बरोबर. भले त्या 7 जणांची बदली होणारी असो, कुठे काय बदली व्हायची होऊ द्या, काही हरकत नाहीये, बदली होते. किंवा बी शाळा आहे, ह्या बी शाळेमध्ये फॉर एक्झाम्पल 6 शिक्षक आहे आणि 3 आहे, 3 जागा काय आहेत, 3 जागा रिक्त आहे, इथे काय 2 जागा काय आहेत, रिक्त आहे. ओके, आता हा ए वरून इकडे आला काय, तर हा ए वरून इकडे गेला काय, जागा रिक्त किती आहे टोटल 5 आहे. याच्यात काही फरक पडणार आहे का? यात काही फरक पडणार आहे का? नाही. रिक्त हा इथून इकडे आला काय, संख्या टोटल किती आहे 9 आणि 6 पाहिजे किती 15 पाहिजे, 7 आणि 3 किती 10 अवेलेबल आहे, 5 पाहिजेच ना रिक्त जागा. आता इश्यू काय, जागा रिक्त आहेच, झेडपी मध्ये जागा रिक्त आहे, पण झालं काय, यांना ही प्रोसेस करायला 6 एप्रिल ही डेट दिल्यामुळे, 6 एप्रिल डेट दिल्यामुळे यांनी काय केलंय, काही झेडपीच्या शाळांनी काय केलंय, यामध्ये थोडंसं चालढकलपणा केलेला आहे. म्हणजे काय, आम्ही ही प्रोसेस झाल्यावर आम्ही तुम्हाला अपडेट देऊ, कारण ह्या प्रोसेसमध्ये आम्हाला वेळ जातोय. म्हणजे त्यांची जी प्रोसेस करणारी जी काय म्हणूया आपण क्लेरिकल लेवलचे डिपार्टमेंट आहे ते सगळं याच्यामध्ये अडकलेले आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला लगेच इथे देता येत नाही, हे सगळं झाल्यानंतर आम्ही तुम्हाला ही जागा देऊ. पण साधं सिंपल गणित आहे की 15 पैकी तुमच्याकडे 2 जागा रिक्त रिक्त जागा देऊन टाका. आता यांचं म्हणणं असं आहे की सर आमच्याकडे ह्या 7 मध्ये इथे कोणी बदली होऊन एखादा विद्यार्थी शिक्षक वाढू शकतो, म्हणजे ते आम्ही ऍड करू. पण असं ह्यासाठी थांबण्यापेक्षा माझ्या माहितीप्रमाणे सक्त त्यांना झेडपींना सांगावं, शासनाच्या शाळा आहेत त्यांनी सांगावं तुमच्याकडे जागा रिक्त किती, बदलीचं चालू राहणार, पण जागा रिक्त किती त्यानुसार जाहिरात देऊन टाका. पण ही थोडी क्लिष्ट होऊन चाललंय, म्हणजे यांना पण समजत नाही की रिक्त जागा द्यावा किती मग एक्झॅक्टली. सो हा एक थोडासा गोंधळ आहे, त्यामुळे थोडं काय उशीर होतोय, पण यावरती नक्कीच तोडगा काढला जाईल. सगळ्या शिक्षक संघटना आंदोलन पवित्रा घेताय, बऱ्याचशा मंत्र्यांना भेटताय, बऱ्याचशा ठिकाणी जाऊन तुम्ही सुद्धा जेवढे विद्यार्थी सेकंड फेजमध्ये त्या सगळ्यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला पाहिजे. प्रत्येक आपल्या सोशल मीडियामध्ये, ग्रुपमध्ये, आपल्या आजूबाजूला असणारे सगळे जे गव्हर्नमेंटचे अधिकारी आहेत, ते गव्हर्नमेंटचे मंत्री वगैरे असतील, सगळे आमदार खासदार असतील, त्यांना सगळ्यांना निवेदन देणं चालू ठेवा, कारण झेडपीच्या जागा येतील. फक्त जर काही शाळांनीच दिलं तर काय होणार, जागा कमी येतील. सगळ्या शाळांनी देणं गरजेचं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे जागा रिक्त आहे, ज्यानुसार रिक्त पदसंख्या तुम्हाला माहिती पाठीमागे सांगितलेली, गैरहजर 10% किंवा रुजू झालेच नाही, अशा विद्यार्थी संख्या इथे यायलाच पाहिजे. सो सगळेच प्रयत्न करतात, तुम्ही आम्ही पण प्रयत्न करूया. सो संच मान्यता आणि बदलीची ही प्रोसेस आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं डिले होत चाललं आहे, पण ही जागा येतील, डोंट वरी, येतील. फक्त जर याच्यावरती लक्ष दिलं नाही तर जागा कमी येतील. जर आपण सगळ्यांनी लक्ष दिलं तर जागा वाढू शकतात. किती साधारणतः जागा अपेक्षित इथे वाढणं, आपल्याला अपेक्षित वाढ 4 ते 5 हजारापर्यंत जागा अजून वाढायला पाहिजे, ज्या की झेडपीमध्ये एवढ्या रिक्त जागा आहेत, याच्यापेक्षा जास्त आहे, पण एवढ्या जागा झेडपीच्या यायला पाहिजेच, अशी सगळ्यांचीच मागणी आहे. सो लवकरात लवकर यावरती निर्णय होईलच, नो डाऊट. प्रशासनाचं पण लक्ष याच्यावरती आहे, दादा भुसे साहेबांना सुद्धा बरेच जण भेटलेले आहे, ते सुद्धा लक्ष ठेवून आहे. सो या संदर्भात जर अडचण आली 31 मार्च पर्यंत यांनी जर झेडपीनी अपेक्षित एवढ्या जागा इथे जर ऍड नाही केल्या तर कदाचित यांना वाढ देण्याची शक्यता पण असू शकते. आता जास्त वाढ देणं वगैरे या संदर्भात पण मुलं मतमतांतर आहे, सर आता वाढ देऊ नका, भरती करून टाका, पण हरकत नाही. विद्यार्थी म्हणून लक्षात घ्या, तुमची नियुक्ती जरी होणार असेल तर ह्या नवीन एज्युकेशन इयरमध्ये होणार आहे, म्हणजे मे जून तुमची नियुक्ती होणार आहे. असंही जूनमध्ये जर नियुक्ती होणार आहे आणि जास्त जर ऑप्शन तुम्हाला मिळत असेल तर हरकत नाही, सगळ्यांनी संघटित होणं, संघटित होऊन जर जेवढ्या जागा वाढवू शकतात तेवढ्या वाढवू द्याव्यात, असं संघटितपणे आपण काम केलं पाहिजे, आपल्यामध्ये दुफळी नको व्हायला. सो 31 मार्च पेक्षा पुढे जर मुदत वाढ दिली तर अजून चांगलीच गोष्ट आहे, चांगलीच गोष्ट आहे की जेणेकरून काय अडचण काहीच येणार नाही. म्हणजे 6 एप्रिल नंतर 10 एप्रिल पर्यंत जरी मुदत वाढ दिली त्यांनी तरी सुद्धा खूप चांगल्या जागा इथे येण्याचे चान्सेस असणार आहे. सो अंतर्गत ज्या काही गोष्टीत या प्रशासनाने लक्ष घालावं आणि याच्यावरती योग्य पद्धतीने सुरळीतपणे काय योग्य तोडगा काढावा असं सगळ्यांचीच अपेक्षा आहे. सो बघूया काय होते, पण जागा येणारच नाही असं होणार नाही, जागा येईल मात्र तुलनेने कमी येऊ शकतात जर या प्रोसेसमध्ये त्यांनी स्वतःला अडकून टाकलं तर. पण यातनं जर मोकळं होऊन जर जागांच्या बद्दल अपडेट दिलं त्यांनी तर जागा जास्त येऊ शकतात. सो याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे मतमतांतर आहे. सो सगळ्यांनी संघटित होऊन आपण असे करू शकतो सरळ सोपं की थोडी मुदत वाढ त्यांना देऊन टाका, जेणेकरून झेडपीच्या शाळा सुद्धा इथे योग्य प्रमाणात प्रॉपर पद्धतीने ऍड होतील. सो या संदर्भात ही अपडेट आहे. काही अजून प्रश्न असतील, काही सजेशन असेल, काही तुमच्या मनात संशय असेल नक्की कमेंटमध्ये टाका. आणि जाता जाता परत एकदा सांगतो की tait 2025 ची तयारी तुमच्यापैकी कोणी करत असाल तर नवीन फ्रेश बॅच गुरु 6.0 ची आपण चालू केली आहे. ही पूर्ण टीम तुम्हाला शिकवते ज्यांनी मागच्या वर्षात 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केली आहे. आणि फ्रेश बॅच आहे, याच्यात एक पण लेक्चर रेकॉर्डेड नाहीये. ही फ्रेश बॅच प्रत्येक विषयात तुम्हाला भेटणार आहे, आजपासून चालू होते. आणि लक्षात घ्या की रेकॉर्डेड बॅच सुद्धा आम्ही टाकलेली आहे, ती पण तुम्हाला बघायला मिळेल. आणि ही फ्रेश जी बॅच आहे ही बॅच याचे लेक्चर प्लस याचे लेक्चर लाईव्ह झाले का ते रेकॉर्ड होऊन जातात, ते पण तुम्हाला बघायला मिळणार आहे. तुमच्या वेळेनुसार बघू शकता, हळू स्लो करून, फास्ट करून, स्टॉप करून पण बघू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. सो या बॅचमध्ये तुम्हाला सगळ्याच फॅसिलिटी जसं की टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे. जर तुम्ही एक्स्ट्रा टेस्ट सिरीज घेणार असाल तर 299 प्लस GST ची टेस्ट सिरीज तुम्हाला अवेलेबल बघा. बायलिंग्युअल टेस्ट आहे तुम्हाला इथे अवेलेबल, 500 टेस्ट आहे, 400 टॉपिक आहे, 100 फुल लेंथ ह्या प्रत्येक विषयाच्या टेस्ट असणार आहे. त्याचबरोबर हे पुस्तक सुद्धा आता अवेलेबल आहे आपल्याकडे. 414 417 रुपयात तुम्ही ॲपवरून डायरेक्ट परचेस करू शकता 40% ऑफमध्ये. यासाठी काय करा, इग्नाइट अकॅडमीचं ॲप आहे, हे ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा बॅचेस तुम्ही पे करू शकता. आणि काही अडचण आली तर 88 88 25 117 या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.